अध्यक्ष महाराज, एक महत्त्वाचा प्रश्न आणि तोही पहिल्या क्रमांकावरच लागला अध्यक्ष महाराज, कारण की महाराष्ट्रामध्ये आता शाळा, प्राथमिक शाळा बंद करायला मुख्यमंत्री महोदय तुमच्याशी निगडीत असल्यामुळे <laughs> तर अध्यक्ष महाराज, शाळा बंद केल्या जातील आता मराठी भाषिक आणि जिल्हा परिषदाच्या प्रायमरी शाळा, अशी भीती सगळ्यांमध्ये आणि त्याच्याशीच हा संबंधित प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, पटसंख्येची जी काही मर्यादा आपण लावलेली आहे 20पेक्षा कमी, आपल्याला लक्षात असेल की आघाडीचं सरकार विलासराव देशमुख साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये गाव तिथं शाळा, एक मुलगा असेल तरी एक शिक्षक त्या ठिकाणी दिला जात होता आणि प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार या माध्यमातून हे शिक्षण दिलं जात होतं. पण आता अध्यक्ष महाराज तशी परिस्थिती राहिली नाही आहे. शाळा कशा बंद केल्या जातील याच्यावरचा उपाययोजना चाललेल्या आहेत आणि म्हणून मंत्र्यांनी एक या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे की जी काही परिस्थिती आहे, आम्ही शाळा पटसंख्येचा आधार नाही, एक मुलगा असेल तरी आम्ही शिकवू, अशा पद्धतीची आम्हाला या सभागृहात आश्वासन त्यांनी दिलं पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा शिक्षकांचा विषय या ठिकाणी मंत्री महोदयांनी उपस्थित केला. आपण पाहिलं असेल की आत्ता आझाद मैदानावर हजारो शिक्षक आंदोलन करतात आहेत, भर पावसात करतात आहेत, चिखलात आहेत. अध्यक्ष महाराज, शिक्षकी पेशा करणाऱ्या व्यक्तिमत्वाला, गुरुजनाला त्या पद्धतीनं आपल्या न्यायिक हक्क मागण्यासाठी मैदानात उतरून त्या पद्धतीची लढाई करावी हे काही बरोबर नाही. अध्यक्ष महाराज, सरकारने जाहीर केलं होतं की टप्प्याटप्प्यानं आम्ही अनुदान वाढवू. आता 20% असेल तर 40% केलं पाहिजे, 40% असेल तर 60% केलं पाहिजे, पण शासनाने आता ते अनुदान देण्याचंही काम बंद करून टाकलं आणि म्हणून त्या ठिकाणी शिक्षकही मोठ्या संख्येनं चिखलामध्ये बसलेले आहेत. काल रात्री चिखलात झोपलेत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझं मंत्री महोदयांना स्पेसिफिक माझा प्रश्न आहे की ते आंदोलन चाललेलं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा इथून काही संदेश देणार का आपण? हा पण एक मुद्दा आहे. ते आंदोलन त्या ठिकाणी संपलं पाहिजे आणि जे शासनाने जे धोरण ठरवलेलं आहे टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचं, ते सरकार मान्य करेल काय? हा माझा स्पेसिफिक प्रश्न.